मित्रांनो, आज आपण दोन थरारक अनुभव ऐकणार आहोत. पहिला अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर साहिल पाटील यांनी पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्या शब्दात. माझं नाव साहिल, मी मूळचा नाशिक पंचवटीचा राहणारा आहे. तर ही गोष्ट जवळजवळ वीस जुलैची आहे. आम्ही तीन जिवलग मित्र, त्यात मी, साहिल आणि अनिकेत आणि सुनील असा आमचा ग्रुप होता. आम्ही लहानपणापासूनच सोबत होतो. एका शाळेत शिकलो आणि एकाच कॉलेजमध्येही शिकलो. बरेच दिवस झाले आम्ही तिघेही एकासोबत भेटलो नाही आणि वीस जुलैला सुनीलचा वाढदिवस होता. तर आम्ही तिघांनी सुनीलचा वाढदिवस करण्याचं ठरवलं, कारण त्या निमित्ताने इतक्या वर्षानंतर आम्हाला सोबत भेटून आनंद तरी मिळेल. वाढदिवसाच्या एका दिवसाआधी आमचा प्लॅन ठरला आणि बर्थडेच्या दिवशी अनिकेतच्या घरचे काही कामानिमित्त गावी जाणार होते. तर अनिकेतच्या घरी कोणी नव्हतं, म्हणून आम्ही सुनीलचा बर्थडे अनिकेतच्या घरी सेलिब्रेट करण्याचं ठरवलं. शेवटी तो दिवस आला आणि आम्ही तिघेही अनिकेतच्या घरी रात्री आठ वाजता भेटलो. व्यवस्थित आम्ही सुनीलचा वाढदिवस वगैरे सेलिब्रेट केला, खूप एन्जॉय केला आणि गप्पा गोष्टी करता करता कधी रात्रीचे दीड वाजले ते आम्हाला कळलंच नाही. दिवस पावसाळ्याचे असल्याने ढगांचा कडकडण्याचा आवाज आला आणि खूप पाऊस चालू झाला. त्यातच अचानक आमच्या बिल्डिंगची लाईट गेली. अनिकेतचे घर एका मोठ्या सोसायटीत होते. जवळजवळ ती बिल्डिंग पंधरा मजली इतकी होती आणि अनिकेतचे घर तेराव्या मजल्यावर होते. लाईट गेल्यानंतर अनिकेत बोलला, चला आज आपण थोडं काहीतरी वेगळी मस्ती करूया. मी बोललो, कशा प्रकारे? तर तो म्हणाला, चला मी तुम्हाला सांगतो. अनिकेतच्या घरात ठेवलेला एक ब्लूटूथ स्पीकर घेतला आणि त्याच्या आईच्या पायातले पैंजणही घेतले व त्यानंतर आम्ही दरवाजा उघडून बाहेर आलो. अनिकेतने त्याचा मोबाईल काढून त्या छोट्या स्पीकरवर रडण्याचे व हसण्याचे आवाज सुरू केले. आम्ही ते पायातील पैंजण हातात घेऊन पूर्ण बिल्डिंगमध्ये पळू लागलो. जवळजवळ आम्ही दहा मिनिटं असे केले. त्यानंतर एक भयानक असे वातावरण पूर्ण बिल्डिंगमध्ये तयार झाले. नंतर अनिकेतला मी बोललो, अनिकेत आता खूप झालं यार, मला थोडी भीती वाटत आहे. मग आम्ही ते बंद केलं आणि परत आम्ही घरामध्ये आलो आणि हॉलमध्ये बसलो. त्यानंतर आम्हाला बाहेरून घुंगरांचे आवाज यायला सुरुवात झाली. आम्हाला वाटले की हा आमचा भास आहे, परंतु थोड्याच वेळाने त्या आवाजासोबत घराचा दरवाजाही कोणी जोरजोरात ठोकू लागला. आता सुनील तर फारच घाबरला होता. मी कसे तरी हिंमत करून दरवाजाकडे गेलो आणि दरवाजा उघडून बघितला तर बाहेर कोणीच नव्हतं. आमची गंमत आता आमच्यावरच उलटली होती. पूर्ण काळोख अंधार होता आणि तेवढ्यात बाहेरून थंडगार वारा आमच्या घरात शिरला.
त्यानंतर दरवाजाच्या कडेचा आवाज समजून आम्ही दरवाजा लावून घेतला. थोड्याच वेळ बसल्यानंतर अगदी तसाच हसण्याचा आवाज आमच्या घरातील किचनमधून येत होता. आता सर्वच खूप घाबरले होते आणि आम्ही घामाने पूर्ण भिजलो होतो. आम्ही तिथे हिंमत करून मोबाईलचा टॉर्च चालू केला आणि एकमेकांचा हात धरून किचनकडे बघण्यासाठी गेलो तर तिथे मागे तोंड करून एक बाई उभी होती. पूर्ण लाल साडी घातलेली. तिचे केस जमिनीपर्यंत होते आणि ती जोरजोरात हसत होती. मी खूप हिमतीने विचारलं, कोण आहे तुम्ही? आमच्या घरात काय करत आहात? तिने आमच्याकडे तोंड फिरवलं आणि ती बोलू लागली, तुम्हीच मला बोलावलं, आता मी तुम्हाला कोणाला सोडणार नाही. तिचं तोंड अर्ध जळालेलं होतं, डोळेही फारच भयानक होते. तिचे हे रूप बघून सुनील जागीच बेशुद्ध झाला. तसे झाल्यावर आमची पाचावर धारण बसली. कसे तरी अनिकेत, मी आणि स्वतःला सावरून सुनीलला किचनमधून हॉलमध्ये ओढत आणलं. मी घराचा दरवाजा उघडू लागलो, पण तो दरवाजा असा बंद झाला होता की जसा बाहेरून कोणीतरी बंद केला असेल. आता ती भयानक दिसणारी बाई हळूहळू आमच्याकडे येऊ लागली आणि मी मनातल्या मनात हनुमानाचं नाव घेत होतो. आणि तेवढ्यात अचानक ती बाई एकदम आमच्यासमोर येऊन उभी राहिली. मी खूपच जोरात किंचाळलो. मी देवाला बोलू लागलो, देवा, आता आम्ही अशी चूक करणार नाही, फक्त एकच वेळ वाचव. पण काही केल्या ती बाई तेथून जात नव्हती. तिने अचानक अनिकेतचा गळा धरला. मी आता हनुमान चालीसा जोराने म्हणायला लागलो. नंतर नेमकं काय झालं काय माहीत, मी आणि अनिकेत आम्ही सगळेजण बेशुद्ध झालो. त्यानंतर आमचे डोळे सूर्याच्या पहिल्या प्रकाशात उघडले तर आम्ही बघतो तर काय, आम्ही तिघेही किचनमध्ये होतो. सुनील अजूनही शुद्धीत नव्हता. अनिकेत व मी पाणी टाकून त्याला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न केला. दहा मिनिटांनंतर सुनीलसुद्धा शुद्धीत आला व तेथून लगेच आम्ही आमच्या जवळच्या हनुमान मंदिरात गेलो आणि तेथील पुजारी आमच्या चांगल्या ओळखीचे होते. त्यांना काल रात्री घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यांनी आम्हाला हातात बांधण्यासाठी धागा दिला व त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला दिसलेली बाई तुमच्याच फ्लोअरवर राहत होती. काही कारणास्तव तिने गळफास लावून आत्महत्या केली होती. ती रूम अजूनही बंद आहे आणि काल तुम्ही जे भूतांची गंमत केली होती ती भटकणारी अतृप्त आत्मा यामुळेच आमंत्रित झाली होती. यानंतर असे कधीही करू नका. नशिबाने वाचलात, नाहीतर स्वतःहून आमंत्रित केलेल्या शक्तीपासून तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही. या गोष्टीला जवळजवळ तीन महिने झाले, पण अजूनही ती भयानक बाई आम्हाला कधीकधी स्वप्नात दिसते. तर मित्रांनो, अशी मजा करण्यापेक्षा दहा वेळा विचार करा.
अनुभव क्रमांक दोन. मित्रांनो, सदर कथा मला माझ्या मित्राच्या आईने सांगितली आहे. त्यांच्या लहानपणी त्यांच्यासोबत घडलेली आहे. ह्या कथेमध्ये येणारा गाव आणि नावे मी पूर्णतः काल्पनिक ठेवले आहे, पण कथा मात्र पूर्ण सत्य घटनेवर आहे. हा काळ होता साधारण एकोणीसशे एकोणसत्तरचा. वसुधा यांचे वय होते साधारण दहा वर्ष. त्यांच्या दारात एक पिंपळाचे झाड होते. त्या झाडाखाली एक उभट आकाराचा दगड केला होता आणि त्याला शेंदूर लावला जायचा. त्याची पूजा वसुधाचे बाबा किंवा आजोबा करायचे. त्या झाडाजवळ वसुधा किंवा तिच्या आईला किंवा अन्य कोणत्याही स्त्रीला जाण्यास सक्त मनाई होती. त्या जिकडे राहत होत्या ते सातारामधील एक छोटं खेडेगाव होतं. वसुधा यांचे काका मुंबईवरून नुकतेच सुट्टीसाठी गावी आले होते. भूतप्रेत यावर विश्वास नव्हता, त्यामुळे त्यांचे बंधू आणि वडील त्या दगडाची पूजा का करत आहे हे त्यांना समजत नव्हतं. त्यांनी त्यांच्या भाऊ आणि वडिलांना खूप वेळा समजावले होते, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तो दगड घरच्या अगदी शेजारी पिंपळाच्या झाडाखाली होता, ज्यावर शेंदूर लावला होता. गावात सर्व त्याला मुंजा म्हणायचे, पण वसुधाच्या काकासाठी तो फक्त एक दगड होता. गावात त्यावेळी खूप कमी लोकांकडे लाईट होती. कंदिलाचा एकमेव प्रकाश होता, जो अंधारात वाट दाखवत होता. असेच एकदा अंधारात वडिलांना बोलावण्यासाठी जाताना वसुधाचा पाय त्या मुंजाला लागला आणि ती खाली पडली. अंधार असल्याने तिला तिकडे नक्की मुंजा कुठे आहे याचा अंदाज घेता आला नाही आणि पडल्याने तिच्या डोक्याला मार लागला. त्यातून रक्त येऊ लागले. तिच्या काकाने ते पाहिले आणि कोणता विचार न करता त्यांनी तो दगड ज्यावर शेंदूर लावला होता तो जमिनीमधून बाहेर काढून फेकून दिला. अरे, हे काय केलं? वसुधाच्या आजोबांनी काकाला विचारले. तसे ते म्हणाले, तुम्हाला आधी पण सांगितले आहे, ह्या दगडाची पूजा करायचे सोडून द्या. अरे, तो दगड नाही, ह्या घरचा मुंज होता आणि तू त्याची विटंबना केली. आता काय होणार ते देव जाणे. आजोबा घाबरत म्हणाले. वसुधाची शुद्ध हरपली होती. तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. डोक्याला चार टाके पडले आणि तिला घरी घेऊन आले. रात्री आराम करत असताना अचानक वसुधाने डोळे उघडले आणि ती उठून काका झोपले होते तिकडे आली. काकाच्या बाजूला उभी राहून ती भसाळ्या आणि पुरुषा आवाजात बोलू लागली, ए उठ, झोपला काय आहेस, उठ. तसे काकाने एवढ्या रात्री कोण बोलत आहे हे पाहण्यासाठी डोळे उघडले तर समोर वसुधा होती. वसुधा, बाळा काय झालं? काकाने विचारले. तसे वसुधाने त्याच्या कानाखाली वाजवली आणि त्या भसाळ्या आवाजात म्हणाली, तुला कोणी सांगितले होते माझी जागा हलवायला? तुझ्या जन्माआधीपासून मी तिकडे त्या पिंपळाच्या खाली राहतो आणि तू माझ्या जागेवरून मला काढून टाकलं. तू आहेस कोण आणि काय समजतो स्वतःला? मी ह्या पोरीला झपाटले आहे. तुला हवे ते कर, पण मी हिला सोडणार नाही. आणि वसुधा त्या भसाड्या आवाजात हसू लागली. काकाला काही समजले नाही नक्की काय झाले तर. पण वसुधाच्या आजोबांना मात्र लगेच ते समजले. ते काकाला ओरडत म्हणाले, झाले का तुझे? सांगत होतो तो दगड नाही, तो घरचा मुंजा आहे आणि माझ्या जन्माच्या आधीपासून तो त्याच झाडाखाली आहे. आज तू त्याचे स्थान हलवून त्याचा राग वळवून घेतला आहे. ह्याचे परिणाम तर तू भोगणार आहेस, पण तुझ्यामुळे वसुधाला सुद्धा त्रास सहन करावा लागणार आहे. पण बाबा, मला वाटले होते की तो फक्त एक दगड आहे आणि वसुधा रात्री त्याला ठेचकाळून पडली, तिला लागले आणि हे मला आवडले नाही म्हणून मी तो दगड काढला. काका म्हणाले. तसे वसुधाच्या आजोबांनी देवऋषीला बोलावणे पाठवले. सर्व प्रकार समजून देवऋषीने सल्ला दिला की हा मुंजा परत प्रस्थापित करू शकतो, पण त्यासाठी त्याची गावात मिरवणूक काढली पाहिजे. त्याची माफी मागून त्याला वसुधाचे शरीर सोडण्यास भाग पाडले पाहिजे. थोडे कठीण काम आहे, पण जर त्याला काही आमिष दिले तर तो नक्कीच बाहेर येईल, असे देवऋषी म्हणाले. त्यांनी जसे सांगितले तसे सर्व केले आणि त्या दगडाची वाजवत मिरवणूक काढली गेली. त्याची माफी मागितली गेली आणि त्याचे देऊळ बांधून त्याला रोज दिवा आणि नैवेद्य असं ठेवले जाई असे वचन दिले. वसुधा हळूहळू नॉर्मल झाली आणि त्याला बोलल्याप्रमाणे त्यांच्या घराशेजारी एक छोटे मंदिर बांधले गेले. आजपर्यंत त्याला दिवाबत्ती केली जाते आणि रोज त्याला नैवेद्य दिला जातो. मित्रांनो, मुंजा म्हणजे जो ब्राह्मण मुलगा मुंज झाल्यानंतर सोळ मुंज होण्याआधीच मरतो त्याला मुंजा असे म्हणतात. मुंजा याचे मुख्य स्थान पिंपळाचे झाड आहे. तो पिंपळाच्या झाडावर राहतो असे म्हणतात. मुंजाने कोणाला मारले आहे असे कधीच ऐकण्यात आले नाही, पण हा भूत तुम्हाला घाबरवण्याचे काम करतो असे सांगितले जाते. मित्रांनो, हे दोन्ही अनुभव तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवांसोबत.